काल माजी जिल्हाप्रमुख बंडू खेडकर, माजी शहर प्रमुख गौरव कौडगिरे यांनी या नांदेड जिल्ह्याचे उपनेते तथा संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब यांच्यावर जे आरोप केलेले, हे आरोप अत्यंत चुकीचे आहे, घाणेरडे आहेत. त्यांना पदावरून काढल्यामुळं बबन थोरात साहेबावर त्यांनी आरोप केलेले अत्यंत चुकीचं आहे. हे आरोप नांदेड जिल्हा शिवसेना फेटाळून लावतं. उलट बबन थोरात आमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याला एक रुपये पैसे न घेता आज महानगर प्रमुख केलेले आहे. अनेक पदाधिकाऱ्यांना त्यांनी जे काम करणाऱ्याला संधी दिलेले आहेत. एकंदरीत बंडू खेडकर हा निष्क्रिय जिल्हा प्रमुख होता, त्यासोबत गौरव कडगिरे हा अनेक प्रकरणामध्ये चोऱ्या, त्याच्यानंतर डुप्लिकेट कामामध्ये, भूमाफियामध्ये त्याचा हात होता म्हणून त्याला पदावरून काढण्यात आलेलं आहे. पुनश्च आपल्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो, यानंतर आमच्या नेत्याविरुद्ध बबन थोरात विरुद्ध जर तुम्ही बोललात तर याद राखा, आपल्याला नांदेडमध्ये फिरू देणार नाही.